मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये निक्की आणि जान्हवीचं खूप मोठं भांडण आपल्याला पाहायला मिळतंय आणि ते भांडण आहे ते काही थांबायचं नाव घेत नाहीये. काय आहे नक्की विषय यावर बोलणार आहे. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निक्की आणि जान्हवी या दोघींचं खूप मोठं भांडण झाल्याचं दिसतंय. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये निक्की आहे ती ड्युटीवरून वाद घालताना दिसली होती की मी कोणतीही ड्युटी करणार नाही असं बोलताना दिसली होती. त्यानंतर सदस्य आहेत ते तिला बोलले की तुला घरातली कोणती कामं करायची नसतील तर तुझीही घरातील सदस्य आहेत ती कोणतीही कामं करणार नाहीत. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निक्की आहे तिने यूज केलेले टिश्यू पेपर आहेत ते किचनवर ठेवले आहेत. तर आपल्याला जान्हवी बोलताना दिसतीये की राशन नाही तुझं अडवलंय, घे स्वतःच्या हाताने बनव आणि गिळ. तर निक्की बोलताना दिसते स्वतःच्या हाताने बनवणार पण तुम्ही माझा कचरा उचलणार. तर जान्हवी बोलताना दिसते की चल हट, थोडी लाज असेल ना तर मी बनवलेलं खाणार नाही दुसऱ्याच्या ताटातलं. तर अंकिता बोलताना दिसते की ती राशन संपवणार आणि ती लपवणार सुद्धा. तर जान्हवी बोलते काय संपवणार काय लपवणार, तुम्ही का घाबरताय तिच्या समोर, कोण आहे ती? तर अंकिता निक्कीकडे बघून बोलते की स्वतःची प्लेट स्वतः धुवायची आहे. तर जान्हवी बोलतेय अरबाजकडे बघून की धुवेल तो, त्याच्यासाठीच तर आला इकडे, तिची चपाती बनवायला, तिचं जेवण बनवायला, त्यासाठीच तर पाठवले बिग बॉसनी त्याला इकडे. म्हणजेच काय मित्रांनो, तर निक्कीनी घरातली ड्युटी करण्यापासून नकार दिला होता. ती घरातलं कोणतंही काम करत नाहीये, त्यामुळे घरातील सदस्य आहेत ते तिच्यासाठी कोणतंही काम करत नाहीये. त्यामुळे जान्हवी आहे ती बोलताना दिसते की स्वतःच्या हाताने बनवून स्वतः खा. तर मित्रांनो, आता निक्की आहे ती स्वतःचं जेवण स्वतःच्या हाताने बनवते की अरबाजला बनवायला सांगते की घरातील कोणत्या सदस्यांकडून ती करवून घेते, हे पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या प्रोमोबद्दल, निक्कीबद्दल, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.